ऐतिहासिक मार्कंडेय मंदिराला शासनाकडून तीर्थक्षेत्र देवस्थानाचा दर्जा आणि निधी मिळवून देऊ. नव्या वर्षाची सुरुवात मंदिराच्या कामानं करण्याच्या पद्मशाली समाजाच्या उपक्रमाला कौतुकास्पद म्हणता येईल. मोठं ऐतिहासिक महत्त्व असलेल्या अहिल्यानगर शहरातील भगवान मार्कंडेय महामुनींचं मंदिर हिंदू भाविकांचं श्रद्धास्थान आहे. या मंदिराच्या जीर्णोद्धाराचा निर्णयही स्वागतार्ह आहे. यासाठी कितीही खर्च येऊ द्या, मी तुमच्या पाठीशी उभा आहे. या ऐतिहासिक देवस्थानाला शासनाचा तीर्थक्षेत्र देवस्थानाचा दर्जा मिळवून देण्यासाठी निश्चित प्रयत्न करू. तसंच जिल्हा नियोजन मंडळाकडूनही देवस्थानला निधी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन आमदार संग्राम जगताप यांनी देऊन मंदिराच्या जीर्णोद्धार कामाला जगताप कुटुंबाचाही हातभार लागेल अशी ग्वाही आमदार जगताप यांनी दिली. अहिल्यानगरमधील 100हून अधिक जुन्या आणि ऐतिहासिक असलेल्या पद्मशाली समाजाचं आराध्य दैवत श्री मार्कंडेय महामुनींच्या गांधी मैदान येथील मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या कामाचा शुभारंभ नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते आणि शहर भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र गंधे यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. यावेळी मार्कंडेय महामुनींचा आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करण्यात आला. यावेळी मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष श्रीकांत छिंदम, उपाध्यक्ष मनोज दुलम, पद्मशाली विद्याप्रसारक मंडळाचे अध्यक्ष बाळकृष्ण सिद्धम सर, माजी उपमहापौर श्रीपाद छिंदम, माजी नगरसेवक संजय चोपडा, उपाध्यक्ष बालराज सामल, सचिव प्रकाश कोटा आदींसह मार्कंडेय देवस्थान ट्रस्टचे आणि पद्मशाली पंच कमिटी विश्वस्त ट्रस्टचे पदाधिकारी, पद्मशाली समाजातील नागरिक आणि महिला उपस्थित होते. महेंद्र गंधे म्हणाले, अहिल्यानगरमधील मोठं ऐतिहासिक हे देवस्थान आहे. या मंदिराच्या उभारणीला पूर्ण आपण सहकार्य करूच. शिवाय देशात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. या दोन्ही सरकारांच्या सहकार्यानं आणि आमदार जगतापांच्या सहकार्यानं मंदिराच्या उभारणीसाठी जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून देऊ, असं आश्वासन त्यांनी दिलं. प्रास्ताविक श्रीकांत छिंदम यांनी केलं. मार्कंडेय महामुनींच्या मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या निमित्तानं शहरातील सर्व पद्मशाली समाज एकवटला आहे. या मंदिराच्या कामाला आजपासून प्रत्यक्षात सुरुवात होणार असून एका वर्षात हे काम पूर्ण करण्याचा निर्धार आम्ही केलेला आहे. यासाठी आमदार जगताप आणि महेंद्र गंधे यांनी शासनाकडून निधी उपलब्ध करून द्यावा असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी बाळकृष्ण सिद्धम यांनी मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी पद्मशाली विद्याप्रसारक मंडळानं ठराव करून रितसर परवानगी दिली. संस्थेच्या शाळांची उभारणी नव्या जागेत करण्याचा निर्णय झाला असून इमारतीच्या उभारणीसाठी सर्वांनी सहकार्य करावं असं आवाहन त्यांनी केलं. भीमराज कोडम यांनी पद्मशाली समाजाच्या वतीनं भूमिका विशद करून छिंदम बंधूंनी मंदिर उभारण्यासाठी घेतलेल्या पुढाकारामुळेच अनेक वर्षापासून रखडलेलं मंदिर जीर्णोद्धाराच्या कामास प्रत्यक्षात सुरुवात होत आहे, असं त्यांनी सांगितलं. श्रीपाद छिंदम यांनी गेल्या एका वर्षामध्ये मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी घेतल्या गेलेल्या निर्णयांची सविस्तर माहिती देत त्यांनी सांगितलं की पद्मशाली समाजातील वाद समन्वयाने मिटवले असून शाळा आणि देवस्थाननं समन्वयानं एकमतानं जीर्णोद्धाराचा निर्णय घेतला आहे. मंदिरातील जुन्या मूर्त्या शास्त्रोक्त पूजा करून काढण्यात आल्या असून आता नव्या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठा इथं होणार आहे. मंदिराच्या जीर्णोद्धार कामास सर्व नागरिकांनी आणि दानशूरांनी हातभार लावावा असं आवाहन त्यांनी केलं.
मंदिर हा मानस आमचा असा आहे सर्व समाज बांधवांचा, 1 ते 1.5 वर्षामध्ये हे मंदिर पूर्णतः होईल आणि ह्याचं जे स्लॅब हाईट जी आहे ही जवळजवळ 20-22 फूट राहील आणि त्याच्यावरती जो कळस आहे तो 80 ते 100 फुटाचा कळस राहील. हा दक्षिण भारतीय पद्धतीचं मंदिर या ठिकाणी भव्य दिव्य या ठिकाणी उभारण्यात येणार आहे. मार्कंडे मंदिर या कामाचा शुभारंभासंदर्भामध्ये 1 जानेवारी हा आठवणीचा दिवस म्हणून या ठिकाणी सगळ्या समाजामधला वादावाद सगळा मिटून सर्व समाज हा एकोपा या ठिकाणी सर्व समाज या ठिकाणी जमले आणि या ठिकाणी जीर्णोद्धार मंदिर बांधण्यासाठी सर्वजण समाज बांधव, महिला वर्ग, देवस्थान, पंच कमिटी, विद्याप्रसारक व सर्व संचालक मंडळ व अध्यक्ष या ठिकाणी सगळे जमले आणि या ठिकाणी जीर्णोद्धारचा शुभारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी आज आमदार संग्राम भैया जगताप यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीमध्ये भाजपाचे जिल्हाध्यक्ष भैयाजी गंधे यांच्या दोघांच्या हस्ते व समाज बांधव, सर्व समाज बांधव या ठिकाणी एकत्रित येऊन हा शुभारंभ पार पाडला. एवढं बोलून व भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष भैयाजी गंधे व या ठिकाणी जमलेले सर्व समाज बांधव आणि देवस्थानाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व संचालक मंडळ, विद्याप्रसारकाचे चेअरमन, उपचेअरमन व सर्व विद्याप्रसारकाचे संचालक मंडळ व पंच कमिटीचे सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष व सर्व सभासद, संचालक मंडळ आणि समाज बांधव या ठिकाणी एकत्रित जमून हा समाजामधला वादविवाद मिटून सर्व एकत्रित येऊन या ठिकाणी मंदिर उभारण्यासाठी आज शुभारंभाचा कार्यक्रम झाला.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सचिव प्रकाश कोटा यांनी केलं. आभार सुरेखा कोडम यांनी मानले. यावेळी मार्कंडेय मंदिर देवस्थान ट्रस्टचे खजिनदार अजय म्याना, पद्मशाली पंचकमिटी विश्वस्त ट्रस्टचे अध्यक्ष अशोक सब्बन, सरचिटणीस विनायक मच्चा, खजिनदार शंकर यमूल, संजय वल्लाकट्टी, शंकर सामलेटी, विनायक गुडेवार, राजू म्याना, सुमित इप्पलपेल्ली, गणेश बुरा, संजय चिप्पा, पुरुषोत्तम बुरा, सुरेखा विद्ये, रत्ना बल्लाळ, सविता कोटा, स्नेहा छिंदम, उमा बडगू, भारती न्यालपेल्ली, अनिता कोंडा, सारिका छिंदम, स्मिता मॅना, ज्ञानेश्वर मंगलारप, बालाजी गोणे, रोहन यनगंदुल, महेंद्र यनगंदुल, हरी येलदंडी, विनोद म्याना, दीपक गुंडू, सुनील कोडम, अशोक बोल्ली, कुणाल बुरकुल, राहुल गुंडू, देवीदास गुडा आदींसह पद्मशाली ज्ञाती समाज मंडळाचे सदस्य आणि समाज उपस्थित होता. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.